कुस्तीपटू अमन सेहरावतने जिंकलं कांस्य पदक, भारताने जिंकले 6वे पदक. दिल्ली मद्य धोरण घोटाळा प्रकरण, सिसोदिया यांना सर्वोच्च दिलासा, 10 लाखांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर. मराठ्यांनी पुन्हा अडवला राज यांचा ताफा. बीडमध्ये आपण राजकारणातला बाप, प्रकाश आंबेडकरांचा इशारा नक्की कोणाला? मराठ्यांनी पुन्हा अडवला राज यांचा ताफा. बीडमधले मराठे राज यांना भिडले. मराठ्यांकडून राज यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न. मनसे आणि आंदोलकांमधला संघर्ष पेटणार. सुपारी आंदोलनामुळे मनसैनिक संतापले. उद्धव यांच्या पाठलागामुळे काँग्रेस नाराज. मविआत निवडणुकीआधी कुरबुरी वाढल्या. मुंबई नाशिक महामार्गावर मुख्यमंत्र्यांच्या पाहणी दौरा. मुंबई नाशिक महामार्गाची चाळण. राखी पौर्णिमेआधी लाडक्या बहिणीला ओवाळणी. अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून पुनरुच्चार. जरांगे पश्चिम महाराष्ट्र दौरा गुंडाळणार. सांगली आणि कोल्हापुरात शांतता यात्रेला प्रतिसाद मिळेना. साताऱ्याच्या सभेबाबत साशंकता. दाढी वाढवून कुणी छत्रपती होत नाही, नारायण राणेंनी जरांगेंना सुनावले. जरांगे वातावरण गढूळ करायला आले आहेत, लक्ष्मण हाकेंचा जरांगेंवर हल्ला बोल. राज्य रस्ते विकास महामंडळाकडून समृद्धीची पाहणी. कसाऱ्यातील वाहतूक कोंडी लवकरच सुटणार.